हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मला तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करायची आहे. काय आहे ते व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्हाला व्लॉग पूर्ण बघावा लागेल, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. मला खूप अशा कमेंट आलेल्या होत्या, त्यांचं उत्तर देणं आज मला खूप गरजेचं होतं, कारण की मी ऐकत राहिली तर लोकं मला ऐकवतच राहतील. पहिली कमेंट मला होती की तुझ्या नवऱ्याला माहिती आहे का तू लाईव्ह घेते म्हणून, यूट्यूब चॅनल तुझा आहे का म्हणून. दुसरी कमेंट मला अशी होती की तुझं लव्ह मॅरेज झालेला आहे का अरेंज मॅरेज झालेला आहे, तू पळून आलेली आहे का. तिसरी कमेंट अशी होती तू सतत फोनच घेऊन बसते, तू घरातले कामं केव्हा करते. चौथी कमेंट अशी होती की तुला लाजच वाटत नाही का, तू असे व्हिडिओ बनवती, तर तू असे कपडे घालते. तर ह्या सगळ्यांचं उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. हे बघा, मला माहिती आहे मला कशा पद्धतीने कपडे घालायचे आहेत, मला कशा पद्धतीने राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही आ आत्तासुद्धा माझे ब्लॉग किंवा व्हिडिओ तुम्ही जाऊन चेक करू शकता. मी कोणतेही म्हणजे असे घाण कपडे तर मी कधी घालतच नाही. मला माहिती आहे स्त्रीची एक मर्यादा असते, त्या पद्धतीनेच मी राहते. नंतर त्याच्यानंतर याला उत्तर देते की तुझं लव्ह मॅरेज झालेलं आहे का अरेंज मॅरेज. माझं झालेलं आहे अरेंज मॅरेज, मी सगळ्यांच्या संमतीने लग्न केलेलं आहे, मी पळून आलेली नाही. त्याच्यानंतर हा एक प्रश्न होता की तुझ्या नवऱ्याला माहिती आहे का तू यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, तू लाईव्ह घेते म्हणून. हो, माझ्या नवऱ्याला माहिती आहे. माझ्या नवऱ्याच्या सपोर्टशिवाय मी कोणतीही गोष्ट करत नाही. अजून एक प्रश्न होता की तू तुझ्या मुलाकडे लक्ष देत नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करते, तुलाच काही वळण नाही तर तू तुझ्या मुलाला काय शिकवशील. तर मी माझ्या मुलाचं पालनपोषण खूप छान पद्धतीने करत आहे आणि मी त्याची काळजी पण खूप छान पद्धतीने घेते. तुम्हाला पर्सनल फक्त दोन तीन मिनटंसाठी तुम्ही व्हिडिओ बघतात, पा बाकीची पर्सनल लाईफ तुम्हाला माहिती नसते. आणि त्याच्यानंतर खूप जण असं विचारतात की तुझं स्किन केअर काय आहे. तर मित्रांनो, मी त्याच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवेल आणि ब्लॉग बनवेल, ते तुम्हाला मी नक्कीच सांगेल. असं तू काय खाते ज्याच्याने तुझी स्किन खूप ग्लो करते, हा प्रश्न तर मला सतत म्हणजे माणसंसुद्धा आणि लेडीजसुद्धा खूप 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 विचारतात, तर त्यांच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यानंतर लोकं मला असं म्हणतात तर तू गुजरातची आहे तर तू महाराष्ट्रामध्ये कसं काय लग्न केलं, असं शक्यच नाही. तर तुम मित्रांनो, तुम्हाला असं सांगते की मी गुजरातची आहे पण मी मराठीच आहे, म्हणून मी महाराष्ट्रामध्ये लग्न केलेलं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न होता की तू एवढी सुंदर आहे तर तुझं लग्नाच्या आधी कोणावर तरी प्रेम असेल, तुझं लफडा असेल. तर मित्रांनो, माझी पर्सनल लाईफ आहे ती आणि मला असं वाटतं की मला त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या पण नाहीत आणि मी तुम्हाला त्याच्या विषयी का मी सांगू, माझी पर्सनल लाईफ आहे. आणि तुझा नवरा तुला प्रेम करतो का, तू एवढी सुंदर आहे तर तुमच्या लग्नाला पाच वर्ष झालेले आहेत तर तुझा नवरा अजूनसुद्धा तुला तेवढंच प्रेम करतो का जेवढं पहिले करत होता. तर मला त्या गोष्टींवर काहीच सांगायचं नाही. मी माझी पर्सनल लाईफ कधीच मी यूट्यूबवर शेअर करत नाही आणि कधी मी कोणाला सांगणारसुद्धा नाही. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.